सतीश भोसले उर्फ खोक्याच्या वनविभागाच्या जागेतील अनधिकृत घरावर वन विभागानं आता बुलडोझर चालवल्याचं बघायला मिळत आहे. जेसीबीनं घराची मोडतोड केलेली आहे. वन विभागानं खरं तर याआधीच ही नोटीस बजावलेली होती. खोक्या भोसलेच्या घरावर वन विभागानं बुलडोझर फिरवल्याची दृश्य आपण बघू शकतोय. शिरूर कासार परिसरात खोक्या भोसले याचं हे घर होतं आणि त्याच जागेवर ही कारवाई सध्या आपण बघू शकतोय. आपण हे दृश्य सध्या बघू शकतोय. वन विभागानं बुलडोझर फिरवलेला आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या वन विभागाच्या जागेतील अनधिकृत घर होतं, त्याच घरावर आता हा बुलडोझर फिरवल्याचं बघायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण बघू शकतोय. सतीश भोसले हा खरं तर अनेक दिवसांपासून फरार होता. प्रयागराजमधून त्याला अटक झालेली आहे. Beed मध्ये त्याला आणण्यात येईल. मात्र त्याच्या वनविभागाच्या जे अनधिकृत घर होतं त्या घरावर आता ही कारवाई आपण बघू शकतोय. हे दृश्य आपण बघू शकतोय. शिरूर कासार परिसरात खोक्या भोसलेचं घर आहे आणि त्याच जागेवर ही बुलडोझर फिरवण्यात आलाय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उद्या आपण दृश्य बघू शकतोय. वन विभागाची ही खरं तर मोठी कारवाई म्हणावी लागेल. खोक्या भोसले याच्या घरावर जे अनधिकृत घर होतं त्यावर आता बुलडोझर फिरवल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच गौरी, सतीश भोसलेच्या विरोधात शिरूर Police ठाण्यात तीन गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यानंतर वन विभागाने देखील त्याच्या घराची झडती घेत त्या ठिकाणाहून शिकाराचं साहित्य जप्त केलं होतं. परंतु ज्यावेळी ही झडती घेण्यात आली त्यावेळी त्याचं जे घर आहे ते वन विभागाच्या जागेत असल्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर वन विभागानं त्याला नोटीस देखील पाठवली होती की याबाबतची मालकी हक्काचे पुरावे जर काही असतील तर सादर करावेत अशा सूचना देखील या नोटीसमधून देण्यात आल्या होत्या. परंतु जी मुदत दिली होती त्या मुदतीमध्ये या याबाबतचा कुठलाही खुलासा वन विभागाकडे प्राप्त झाला नाही आणि त्यानंतर आता वन विभागानेही त्याचं घर हटवण्याची ही कारवाई सुरू केली आहे. त्याच्या घरावर आता बुलडोजर चालवला जात आहे. या ठिकाणी जे अनधिकृत पद्धतीने सगळे बांधकाम करण्यात आलं होतं ते हटवण्यात आलं असून आता यामध्ये खोक्याचं जे घर आहे ते देखील हटवण्याचं काम सध्या सुरू आहे. या ठिकाणी बुलडोजरसह Police अधिकारी असतील, वन विभागाचे अधिकारी कर्मचारी असतील हे देखील त्या ठिकाणी पोहोचले असून घरातील जे साहित्य आहे ते आधी बाहेर काढण्यात आलं नाही. त्यानंतर आता हे जे अनधिकृत बांधकाम करण्यात आलं होतं ते देखील तोडण्याचं काम या ठिकाणी सध्या सुरू आहे. गौरी,
हो, उद्या आपण खरं तर बघू शकतोय वन विभागानं याआधी सुद्धा ही नोटीस बजावलेली होती, त्यानंतर ही कारवाई खरं तर केली जाते. काय नेमकं म्हणणं आहे सध्या पोलिसांचं, कारण Police सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आपल्याला दिसत आहेत.
नक्कीच या ठिकाणी सतीश भोसले याच्यासह इतर काही याच्या घरासह इतर काही बांधकामे होते आणि त्या लोकांकडून काही संभाव्य विरोध होऊ शकतो, यामुळे त्या ठिकाणी Police बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. तसेच वन विभागाचे अधिकारी असतील, महसूल विभागाचे अधिकारी असतील हे देखील त्या ठिकाणी पोहोचले होते आणि मुदतीत त्याचा खुलासा योग्यरित्या न आल्याने आता ही कारवाई करण्यात येत आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा Police बंदोबस्त असून आता ही सगळी कारवाई जी आहे ती वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. या संदर्भात वन विभागानं दोन गुन्हे देखील दाखल केले आहेत, जे वन्यजीव संरक्षण अधिनियम आहे त्यानुसार, तसेच जे शिकारीचे साहित्य आढळलं होतं त्यानुसार सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. आणि दुसरं म्हणजे अनधिकृत जे बांधकाम आहे वन विभागाच्या जागेत केलेलं त्या प्रकरणात देखील गुन्हा दाखल होऊन आता ही कारवाई केली जात आहे. गौरी,
हो नक्कीच. उद्या आपण खरं तर बघू शकतो ज्यावेळी हा सतीश भोसले खोक्या फरार होता त्यावेळी त्याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश सुद्धा पोलिसांनी दिलेले होते, तशी कारवाई झालेली होती. हा नेमका कुठला परिसर आहे ज्या ठिकाणी या खोक्या भोसलेचं घर आहे?
नक्कीच Beed तालुक्यातील शिरूर हे हा जो तालुका आहे ते शिरूर शहर आहे. त्या शिरूर शहरापासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर झापेवाडीचं नाव जे गाव नावाचं गाव आहे आणि Beed शिरूर जो महामार्ग आहे त्या महामार्गालगतच ही वस्ती आहे आणि त्या वस्तीच्या भागातच हे सतीश भोसलेचं घर आहे. या ठिकाणी जी वन विभागाची जागा आहे ती वन विभागाच्या जागेवरच हे आधी अनधिकृत पद्धतीने घर बांधण्यात आलं होतं. आपण बाहेरून जर बघितलं तर अतिशय साध्या पद्धतीने बांधलेलं हे घर दिसतं, परंतु आतमध्ये जे आहे त्या सगळ्या सोयी सुविधा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या या दृश्यामध्ये आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने आतमध्ये सगळ्या सुविधा सतीश भोसलेच्या घरात होत्या आणि आता हे जे अनधिकृत घर बांधण्यात आलं होतं ते आता वन विभागाकडून तोडण्याचं काम सध्या सुरू आहे. गौरी,
हो नक्कीच. उद्या उद्या आपण बघू शकतो खरं तर तोडक कारवाई या ठिकाणी सुरू आहे. वन विभागाचे कर्मचारी सुद्धा आहे. ज्यावेळी ही कारवाई सुरू झालेली होती त्यावेळी त्याच्या घरामध्ये, खोक्या भोसलेच्या घरामध्ये काही लोक, काही कुटुंबातील सदस्य सुद्धा उपस्थित होते का?
नक्कीच त्या ठिकाणी काही लोक उपस्थित होते, परंतु त्यांना यापूर्वीच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी नोटीस बजावण्यात आली होती. त्यांच्याकडून खुलासा न आल्यामुळे आता ही कारवाई केली जात असल्याचं त्यांना सांगण्यात आलं आणि मग त्यानंतरच ही रीतसर म्हणजे कायदेशीर प्रक्रिया पाळूनच ही सगळी कारवाई सुरू आहे. यामध्ये त्याच्या घरातील साहित्याचं कुठलंही नुकसान होणार नाही याची देखील काळजी घेतली. जे जे साहित्य त्याच्या घरात होतं ते ते आधी बाहेर काढण्यात आलं आणि त्यानंतर आता ही घरा घर हटवण्याची किंवा घर घराची जी बाहेरील जी कंपाऊंडची भिंत आहे हे सगळं तोडफोड करण्याचं काम सध्या सुरू आहे.
नक्कीच उदय. तर आपण बघू शकतो ही दृश्य आहेत, खोक्याच्या घरावर बुलडोजर कारवाई खरं तर केली जाते. हाच तो सतीश भोसले उर्फ खोक्या ज्याचे मारहाणीचे Beed च्या मारहाणीचा पहिला व्हिडिओ समोर आलेला होता. त्यानंतर त्याचे नवनवीन व्हिडिओ आपल्या समोर आलेले होते. त्यानंतर तो फरार होता. अखेर प्रयागराजमधून त्याला अटक झाली आणि अगदी काही दिवसांनी त्याला Beed मध्ये आणलं जाईल. त्या त्याच्यावर नेमकी काय कारवाई केली जाते हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. अगदी काही दिवसांपूर्वीच पोलिसांनी सुद्धा सतीश भोसले याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिलेले होते. आपण सध्याचे हे दृश्य बघतोय. शिरूर कासार परिसरात खोक्या भोसलेचं हे अनधिकृत घर होतं. खरं तर याआधी सुद्धा वन विभागानं या संदर्भात नोटीस बजावलेली होती, मात्र कोणतीही कारवाई त्यांनी केली नव्हती. त्यानंतर वन विभागाच्या जागेतील अनधिकृत घरावर वन विभागाची ही कारवाई आपण बघू शकतो. बुलडोजर चालवला आहे आणि तोडक कारवाई केली जाते. दृश्य आपण सध्या बघतोय, ही तोडक कारवाई सध्या सुरू आहे. वन विभागाची ही मोठी कारवाई खरं तर म्हणावी लागेल. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या वन विभागाच्या जागेतील अनधिकृत घरावर वन विभागानं आता हा बुलडोजर फिरवल्याचं बघायला मिळत आहे. जेसीबीनं घराची ही मोडतोड झालेली आहे. ज्यावेळी ही घराची मोडतोड सुरू होती त्यावेळी काहीतरी कुटुंबातील सदस्य सुद्धा उपस्थित होते अशी ही माहिती समोर येते आहे. वन विभागाची या वन विभागानं याआधी सुद्धा नोटीस बजावलेली होती, मात्र कोणतीही दखल घेण्यात आली नाही आणि त्यानंतरच ही तोडक कारवाई करण्यात आली आहे.
पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी उदय यांच्याकडे जाऊयात. उदय, काय सध्याची परिस्थिती तिथली?
नक्कीच वन विभागाला जेव्हा सतीश भोसले याचं घर जे आहे ते अनधिकृत पद्धतीने बांधलं असल्याचं समोर आल्यानंतर वन विभागाचे अधिकारी त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यांकडे पोहोचले होते आणि जी नोटीस होती त्या नोटीसवर आपला समाधानकारक उत्तर जे आहे ते आलं नसल्याचं देखील त्यांनी त्याला म्हटलं होतं. त्यावर त्यांनी कुठलाही समाधानकारक खुलासा न दिल्यानं त्यानंतर आता Police बंदोबस्तात ही कारवाई सुरू करण्यात आली आहे. प्रारंभी सतीश भोसले याच्या घरात जे इतर साहित्य होतं ते देखील काढण्यात आलं त्या ठिकाणाहून आणि त्यानंतर आता बुलडोझरच्या सहाय्याने ही तोडक कारवाई केली जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा पद्धतीने मोठा Police बंदोबस्त देखील आहे, तसेच वन विभागाचे अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. नोटीस नंतर समाधानकारक खुलासा आला नाही, मालकीबाबतचे कुठलेही पुरावे दिले नाहीत म्हणून आता ही कारवाई केली जात असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. गौरी,
हो उद्या आपण बघू शकतो खरं तर वन विभागानं याआधी नोटीस बजावलेली होती, त्याची दखल आतापर्यंत का नेमकी घेतली नाही? काही कुटुंबातील सदस्याकडून याबाबत काही माहिती मिळते का?
नक्कीच त्यांच्या कुटुंबाशी याबाबत कुठलाही संपर्क होऊ शकलेला नाही, कारण वन विभागाच्या कारवाईनंतर ते या ठिकाणावरून ज्यावेळेस वन विभागाने निश्चित केलं की ही कारवाई केली जाणार आहे त्यानंतर ते या ठिकाणी थांबले नाही, त्याच्यामुळे त्यांच्याशी अद्याप कुठला संपर्क होऊ शकला नाही.
हम्म हम्म
त्यांच्याशी संपर्क साधून आपण त्यांचं म्हणणं देखील नक्कीच जाणून घेणार आहोत, परंतु तुर्तास तरी वन विभागाच्या अधिकारी आणि पोलिसांनी मिळून संयुक्तरित्या ही कारवाई सुरू केली आहे. गौरी.
बरोबर. उद्या या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.